नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन soyabean ची आवक बाजारामध्ये सुरू झालेली असून सध्या नवीन soyabean ला काय दर मिळत आहे पाहुयात सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव इंचूर. आवक आलेली आहे 770 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4650 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4700 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4450, तर जास्तीचा दरसुद्धा 4450 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबोरी. आवक आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4700 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 4200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4530 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4670 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेलू. आवक आहे 65 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4351 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4585 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4600 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर 4600 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव. आवक आहे 210 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4650 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे राहता. आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4640 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.